जय मल्हार, जय अहिल्या, जय मौर्य, जय भीम, जय शिवराय. भावांनो, आज रोजी शिक्षण घेऊन सुद्धा आमचा धनगर समाज आणि 18 पगड जाती जमातींमध्ये विखुरलेला बहुजन समाज शिक्षण घेऊन ज्या प्रमाणात जागृत व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणात तो जागृत झालेला दिसून येत नाही. कारण त्याला त्याच्या जाणीवा विकसित करणारं शिक्षण मिळालंच नाही. ज्याला खरं शिक्षण म्हणतात, पायाशुद्ध शिक्षण म्हणतात, ते त्याला मिळालं नाही. आणि त्यामुळे आज रोजी आमचा शिकलेला माणूस एखाद्या गोष्टीची चिकित्सा करू शकत नाही, एखाद्या गोष्टीची समीक्षा करू शकत नाही किंवा त्या गोष्टीमागचा कार्यकारण भावसुद्धा तपासू शकत नाही. आज रोजी आमचा विज्ञान शिकलेला माणूस खोट्या गोष्टींचं समर्थन करतो, मिथ्या गोष्टींचं समर्थन करतो, कल्पोकल्पित गोष्टींचं समर्थन करतो आणि अडाणी माणसाच्या पलीकडे जाऊन वर्तन करतो. म्हणून भावांनो, मी ठामपणे सांगतो, विज्ञान शिकण्याचा नव्हे जगण्याचा विषय असता, विज्ञान शिकण्याचा नव्हे जगण्याचा विषय असता तर शिकलेला माथा दगड्या देवापुढे झुकला नसता. भटांचा अवघा बाजार उठला असता, भटांचा अवघा बाजार उठला असता, मनूचा मुडदा परतून बोकांडी बसला नसता. युगायुगाचा अंधार भेदत, युगायुगाचा अंधार भेदत स्वातंत्र्याचा सूर्य झोपडीतून सेल्फी घेत हसला असता. भटांचा अवघा बाजार उठला असता, भटांचा अवघा बाजार उठला असता. म्हणून भावांनो, जोपर्यंत हा बाजार उठत नाही तोपर्यंत आम्हाला आणि आमच्या प्रश्नांना लागलेलं ग्रहण सुटत नाही. ही गोष्ट आम्ही जोपर्यंत आमच्या मन आणि मेंदूवर बिंबवून घेत नाहीत तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं परिवर्तन संभव नाही.